जय सेवालाल. मी स्वप्नील, स्वागत आहे पुन्हा एकदा शिवार एम एच एकोणतीस या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे, येत्या पंधरा फेब्रुवारीला जगद्गुरू संत सेवालाल महाराज यांची जयंती आहे आणि त्यानिमित्त संपूर्ण भारतभर गावतांड्यावर मागच्या एका आठवड्यापासून मोठ्या उत्साहात हा सण साजरा केला जातो आहे आणि त्याच्यामध्ये मीही माझ्या परीने सहभागी झालो आहे. तर एवढं काही आपल्याला विशेष असं चित्र म्हणजे खास चित्र काढता येत नाही आहे, पण तरीही मी संत सेवालाल महाराज यांचं चित्र काढण्याचा हा प्रयत्न केलेला आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि हे चित्र तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक नक्की सांगा. तर यासाठी मी स सर्वात आधी पेन्सिलने ड्रॉइंग शीटवर एक स्केच रेखाटलं, त्याच्यानंतर ऑइल पेस्टल कलरच्या माध्यमातून त्याला कलर केलेला आहे आणि शेवटी मी त्याला एक छोटं थोडंसं वॉटर कलरचा वापर केलेला आहे. तर अशा प्रकारे हे जे चित्र आहे, हे चित्र बनवायला मला जवळपास दोन अडीच तास लागले, कारण असं पोर्ट्रेट बनवायचं पहिलीच वेळ आहे ना, त्याच्यामुळं दोन अडीच तास लागले आपल्याला. तर संत सेवालाल महाराज जे होते ते विज्ञानवादी संत होते. त्यांनी अंधश्रद्धेला नेहमीच विरोध केला. कुठलाही देव प्राण्याची बळी मागत नाही हे त्यांनी वेळोवेळी आपल्या भक्तांना सांगितलेलं आहे. आणि शिवाय ते एक गोपालक होते. त्यांनी आपल्या सर्व banjara बांधवांना आवाहन केलं होतं की आपली गाय कधीच कसायाला विकू नका. दुसरी गोष्ट सांगायची मित्रांनो, माझ्याकडे जी गावरान गाय आता होती आहे ती गाय मी pohradevi इथूनच खरेदी केलेली आहे. आणि विशेष म्हणजे ती गाय जी आहे ती सेवालाल बापूच्या खंडात चरणाऱ्या गायीचीच एक कारवड आहे. तर अशा प्रकारे सेवालाल बापूचं चित्र तयार झालेलं आहे. तर माझं सर्व banjara बांधवांना एक विनंती आहे की भाऊ, ही जे चित्रचं ही पंधरा तारखेलगस से भारतीय व्हायरल कर दो. मार चॅनल सेती जास्त व्हायरल व्हेवा व्हिडिओ ही बना नाको. तर मनापासून पुन्हा एकदा जय सेवालाल आणि व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. चित्र कसं झालं कमेंटमध्ये नक्की सांगा. ठीक.